वक्तव्य करू नका, पण त्यांनी ते वक्तव्य केलं आणि त्याचा फटका त्यांना लोकसभा निवडणुकीत बसला.
भ्रष्टाचाराचा सम्राट, त्याचं काय झालं? अमित शहाजी भ्रष्टाचाराचा सम्राट म्हणले होते ना, त्याचं पुढे काय झालं? That's it.
तुम्हाला वाटतं का असं पण अजितदादा मोदींना हे सांगू शकतात की तुम्ही शरद पवारांवर बोलू नका आणि ते अ, त्यांचं ऐक ऐकलं नाही असं त्यांचं त्यांचा दावा आहे, पण प्रत्यक्षात अ, म, त्यांनी हे सहन करणं कितपत योग्य वाटलं तुम्हाला असं म्हणणं आहे?
मला कसं माहिती असणार? मला नाही माहिती. परत कसं असतं की प्रत्येकाने आपापला निर्णय एक सशक्त लोकशाहीमध्ये घ्यायचा असतो, तो प्रत्येकाने घेतला आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने, मग तुम्ही विरोधात असा एकत्र असा, एका सशक्त लोकशाहीमध्ये जसं आम्ही बोलतो तसं आम्हाला ऐकायची ताकदही असली पाहिजे.
ताई, अ, काल देवेंद्र फडणवीस म्हटलं की सर्वच राजकीय पक्षांकडून मला टार्गेट केलं जात आहे, मात्र इतिहासात शिव्या लक्षात नाही राहत, तर त्यांचं कर्तृत्व अ, लक्षात ठेवलं जातं.
करतो.
बरोबर आहे त्यांचं, अगदी बरोबर आहे. आदरणीय पवार साहेबांना साठ वर्ष यांनी हेच केलंय, त्याच्यामुळे बरोबर आहे देवेंद्रजी म्हणतात ते अगदी बरोबर आहे. आजच तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी सकाळच्या बातम्या जेव्हा पाहिल्या तेव्हा परत फक्त टार्गेट शरद पवार आणि उद्धव ठाकरे चालले चॅनलवर.
लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची असेल तर महायुतीलाच मतदान करा, तरच ती योजना सुरू राहील.
तर का-
सुरू राहील.
बटन दाबा आमच्या नावासमोरचं, असं अ, अजित पवारांनी काल म्हटलं.
बटन दाबा.
चुनावी जुमला इतना तो हक बनता है उनका बोलने के लिए. तुम्ही जर थोडासा अभ्यासपूर्वक सगळ्या प्रेस फॉलो केल्या तर मला असं वाटतं भुजबळ साहेब स्वतःच म्हणत होते की त्यांनी असं बजेट प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे वाटतं की ती कंटिन्यू. आणि मी तुम्हाला एक सांगते, गव्हर्नन्स is continuity. किती तुम्हाला योजना सांगू जे आम्ही क्लेम करतो का? संजय गांधी निराधार योजना काँग्रेसनी केलेली आहे, नरेगा काँग्रेसनी आहे. गरीब ज्या महिलांना, ज्या एकल महिला आहेत त्यांना जे महिन्याला पैसे मिळतात, किंवा अन्न जे आज केंद्र सरकार म्हणतं की ऐंशी कोटी लोकांना अन्न देतो, तो नियम कायदा कोणी केला? काँग्रेसनीच केलेला ना. त्याच्यामुळे गव्हर्नन्स is continuity. त्यामुळे हे सगळं जी भाषणं करतात ना, ते मला कधी कधी आश्चर्यही वाटतं की अनेक वर्ष आपण सगळ्यांनी प्रशासनात इतके वर्ष काम केलेलं आहे आणि पॉलिसी आणि हे जे निर्णय होतात ते कसे होतात हे सगळ्यांनाच माहिती आहे.
काल यात्रा जी सुरू झाली या यात्रेमध्ये रोहित पवारांचा फोटो बॅनरवरती नाहीये आणि त्याच्यावरून बरीच चर्चा सुरू झाली.
मोदींनी जे वक्तव्य केलं होतं की भटकती आत्मा त्याच्या.
उत्तर जे देण्यात आलं अधिकृत त्याच्यानुसार प्रोटोकॉलनुसार रोहित पवारांकडे पद नाहीये म्हणून ते यात्रेच्या पक्षाच्या यात्रेच्या बॅनरवरती नाहीयेत असं सांगितलं जातं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच नेता आहे, त्या नेत्याचं नाव शरद पवार आहे. आमचे कोणाचे फोटो असू दे किंवा नसू दे, कुछ मायने नाही रखता.
ताई, मोदींनी पुण्यातल्या श- म- सभेमध्ये शरद पवारांवरती टीका केली की भटकती आत्मा असं पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. त्यावर अजित पवारांनी मोदींना विनंती केली होती की शरद पवारांवरती तुम्ही बोलू नका. आणि येवल्यात जी काल बैठक झाली त्यामध्ये सुद्धा अजित पवारांचं तसं वक्तव्य आहे की मी मोदींना तशी विनंती सुद्धा केली होती.
मला कसं माहिती असेल ना, मोदीजी माझ्याशी बोलतात ना अजित पवार बोलतात, त्याच्यामुळे त्या दोघांमध्ये जे झालं बोललं त्याच्यावर मी कसं काय बोलू शकते.
ते महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणी असेल निवडणुकीच्या आधी?
आणि मला असं वाटतं अनेक वेळा आदरणीय पवार साहेबांवर टीका होते, ते भटकती आत्मा म्हणले, अमित शहाजी काय भ्रष्टाचार का सम्राट म्हणाले,
सरगना.
हे पण त्याचा त्याचा त्यांना
सरगना.
अजित अजित पवार महाविकास आघाडीमध्ये असताना अजित पवार महाविकास.
फटका बसल्यामुळे अशी विनंती केली असावी. त्यांना जो फटका बसला लोकसभेमध्ये किंवा या सगळ्या याच्या वक्तव्यांचा, त्याच्यामुळे कदाचित तशी विनंती.
मला असं वाटत नाही. आजही काही तुमच्या सगळ्या चॅनलवर मी बघितलं, परत काहीतरी जुनं काढून काहीतरी आदरणीय पवार साहेब आणि उद्धवजींवर टीका परत सुरू झालेली आहे. त्यामुळे कसं आहे, आदरणीय पवार साहेबांवर टीका केल्याशिवाय हेडलाईन होत नाही, त्याच्यामुळे इतना तो दिल बडा रखना चाहिए. हो, एका लचकच्या लोकशाहीमध्ये
पण पवार पवार साहेब असं म्हणतायत की उलट ते आले पाहिजेत, माझ्यावरती बोलले पाहिजेत, त्याचा फायदाच होताना दिसतो आम्हाला निवडणुकीत.
ते कसं आहे की एक दुर्दैव आहे की ज्यांनी इतके वर्ष या देशातल्या लोकांनी सत्ता संधी दिली त्यांना, तर त्या सत्तेचे सोनं करण्यात त्यांना अपयश आलं. त्यांचे नंबर तुम्ही बघताय कमी झाले. ज्या पद्धतीने बिलं ते विड्रॉ करतायत, कालचीच घटना तुम्हाला सांगते, काल जो जो त्यांनी बिल आणलं त्याला आम्ही सगळ्यांनीच विनंती केली की हे बिल वक्फ बोर्डचं तुम्ही प्लीज आणू नका, परत तरी घ्या, किंवा स्टेक होल्डर्स ज्या सगळ्या कन्सल्टेशन्स, कुठलाही बिल आणताना कन्सल्टेशन झालेच पाहिजे. ती लोकशाही आहे, ही दडपशाही नाही आहे. आणि सगळ्याच विरोधकांनी त्याच्यावर प्रचंड आम्ही जेव्हा आक्षेप केला, पण एक गोष्टही माझ्या लक्षात आली की एक चांगली गोष्ट झाली आहे की ते आता भारत मोदी सरकार नाही आहे, ते एन डी ए सरकार आहे. त्याच्यामुळे अर्थातच विरोधी पक्षाचे नंबर्सही वाढलेले आहेत, ही एक मोठी ताकद आहे. आणि ते तुम्ही दोन्ही भाषणं त्यांच्या अलायसची, त्यांच्या मित्रपक्षाची ऐकली तर त्याच्यात आमच्या सुरातच सूर त्या दोन्ही मित्रपक्षांचा होता. मी फक्त म्हणजे मी मी शिंदे, हो, एक तर शिंदेची जी सेना आहे त्याचं मत मी ऐकलं, अजित पवारांच्या पक्षाचं मत वक्फ बोर्डवर काय हे काय आम्हाला पार्लमेंटमध्ये लोकसभेत ऐकायला चर्चेत मिळालं नाही, पण म्हणजे त्यांच्या मित्रपक्षाचा हिशोब घेते म्हणून मी सांगते तुम्हाला, तुम्हाला हिशोब देते मी की चंद्राबाबूजींची पार्टी, त्याच्यानंतर नितीश कुमारजींची पार्टी, या दोघांनीही अशा सूचना केल्या की याचा फेरविचार व्हावा.
तुमची जेपी तुमची जेपीसीची मागणी मान्य केली लगेच.
मी त्यांचे जाहीर आभार मानते की एका लोकशाहीमध्ये फक्त विरोधाला विरोध करायचा नसतो, चर्चा करायची असते. त्यामुळे जगनमोहन रेड्डी साहेबांची पार्टी, नितीश कुमार साहेबांची पार्टी, या दोघांनीही अशी लाईन घेतली की काहीतरी चर्चा आणखीन झाली पाहिजे. त्यानंतर अजित पवारांच्या पक्षाचं काही स्टँड आहे हा काय आम्हाला पार्लमेंटमध्ये समजला नाही. वक्फ बोर्डवर त्यांची काय स्टँड आहे, काय लाईन आहे, म्हणजे बाजूनी आहेत, विरोधात आहे, हे काहीच कळलं नाही, कारण का त्यांचं मत काही त्यांच्या पक्षाने मांडलेलं नाही लोकसभेत. आणि राहिला शिंदे साहेबांचा पक्ष, माननीय मुख्यमंत्र्याचा, त्यांची लाईन श्रीकांत शिंदेंनी अतिशय स्पष्टपणे मांडली.
तुमचा मुद
अजित पवार महाविकास आघाडीमध्ये असताना मुख्यमंत्री पदाबद्दल म्हणजे आपल्या पक्षाला चांगल्या जागा मिळूनही आपण मुख्यमंत्रीपद घेत नाही याविषयी ते स्पष्टपणे बोलले होते. त्यांनी असंही म्हटलंय की मग मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा बाळगणं यात गैर काय, त्याशिवाय माणूस पुढे वाटचाल करू शकत नाही.
आम्हाला एकदाच संधी होती, ती दोन हजार चारमध्ये होती, त्याला आता वीस वर्ष झालेली आहेत.
बर बर
त्यामुळे किती वर्ष आपण इतिहासात रमत राहणार, पहिला मुद्दा. आणि एका लोकशाहीमध्ये शेवटी लोक ठरवतात ना, आणि
आणि
तुम्ही नंबर्स जास्त आले
कोणालाही अम्बिशन्स असण्या याच्यात काही गैर नाही, प्रत्येकाला वाटत.
तुम्ही नंबर्स आले तर मुख्यमंत्री पदावरती क्लेम कराल का?
पण आता मात्र आता मात्र ते मुख्यमंत्री ठीक आहे.
महाविकास.
आम्ही कुठलाही क्लेम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेब आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारातला हा पक्ष आहे. आम्हाला सत्ता, पद याच्यात आम्ही अडकत नाही. आम्हाला ह्या राज्याचा विकास करायचा आहे, चांगली धोरणं करायची आहेत. आणि महाराष्ट्राचा आता डेटा सांगतो की क्राईम आणि भ्रष्टाचार आणि बेरोजगारी हे प्रचंड वाढलेली आहे. हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकारचा डेटा म्हणतोय.
मग याचा अर्थ असा घ्यायचा की नंबर्स असतील तरी मुख्यमंत्री पद मागणार नाही एनसीपी?
ताई, या सगळ्या याच्यामध्ये
बघूया ना, माझं काय म्हणणं आहे, आधी सत्तेत येऊन चांगली कामं करूया ना.
ताई,
बारामती
काही लाडकी बहीण
संघ
बद्दल
योजना, काही
महायुतीमध्ये अजित पवारांना
बारामतीमध्ये
मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना थांबलेली आहे.
घेतल्यामुळे संघाकडून संघाकडून सातत्याने नाराजी व्यक्त केली जात होती. काल संघाच्याच बैठकीत देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य आहे की भाजप स्वबळावरती सत्ते.
डिवाइड होईल, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा मोठा वोट शेअर जाईल असं चित्र आहे, जे महायुतीसाठी बेनिफिशियल असेल. एक थेअरी अशी दिली जाते की महायुती पर्पजफुली हे बीजेपी किंवा महायुती पर्पजफुली जरांगेंना या इलेक्टिव्ह मेरिटच्या रेसमध्ये आणायचा प्रयत्न करते किंवा ड्रॅग करते त्यांना.
तुम्हाला तुम्हाला असं का नाही वाटत की महायुतीची पण मतं कमी होतात?
तुम्हाला या लॉजिकमध्ये काही?
त्यांच्यातच इतका कॉन्फ्लिक्ट आहे आपापसामध्ये, तर त्यांची मतं कमी होत नाही, त्यांनी आमचीच कशी सारखी मतं कमी होतात. आणि आम्ही फक्त मतं आणि कॅल्क्युलेशन आणि लोकांना फसवण्यासाठी नाही आलो. आम्ही आरक्षणाच्या बाबतीत तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देणारे, आज कुठे दहा वर्ष झाली गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार आहे, मिळालं धनगर समाजाला आरक्षण. त्यामुळे फक्त लोकांना फसवायचं काम, घरं फोडा, पक्ष फोडा, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीच्या नोटिसेस द्या, याच्यावरच यांचं तरलंय आतापर्यंत.
ठीक आहे.
Thank you thank you.
इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांनी एक स्वतंत्र आघाडी आता स्थापन केलेली आहे. येत्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील हे स्वतंत्र लढतील असं तुम्हाला वाटतं का? आणि जर तसं नाही झालं तर पुन्हा हर्षवर्धन पाटील कदाचित तुमच्याकडे येतील असं बोललं जातं.
हा, सगळ्यात जास्त चर्चा तीच आहे, तुमच्याकडे येतील किंवा तुम्ही इनडायरेक्ट सपोर्ट कराल, काही तुमच्यामध्ये कोॲलिशन होईल अशा.
महाविकास आघाडी त्या ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या सीट होतील त्या सगळ्या आम्ही चर्चेने कार्यकर्त्यांचा मान सन्मान करूनच तिकीट वाटप होईल.
Thank you.